प्रारब्ध म्हणजे काय ते टाळता येत नाही. आपण केलेली कर्मे ही कधी ना कधी भोगावीच लागतात, त्यातून सुटका नाही. म्हणूनच असं झालं नसतं तर बरं झालं असतं, असं केलं असतं तर आयुष्य बदललं असतं, हे सगळं विसरून जा. कारण जे झालं ते तसंच होणार होतं. ते आपल्या पूर्वीच्या कर्मफळाचंच परिणाम असतं. कंसाचा वध केल्यानंतर जेव्हा श्रीकृष्णाने वासुदेव देवकीची कारागृहातून सुटका केली, तेव्हा देवकी भावूक होऊन म्हणाली, कृष्णा, तू स्वतः परमेश्वर आहेस ना? तर मग तू कधीही कंसाचा वध करून आमची सुटका करू शकत होतास. मग 14 वर्ष आमचं दुःख का वाढवलंस? यावर श्रीकृष्ण हसून म्हणाले, माते, गेल्या जन्मी तू मला 14 वर्ष वनवासात का पाठवलं होतंस? देवकी चकित झाली. ती म्हणाली, मी तुला वनवासात कधी पाठवलं? हे काय बोलतो आहेस? श्रीकृष्ण पुन्हा म्हणाले, माते, तुला आठवत नाही, कारण ती घटना गतजन्मातील आहे. त्या जन्मी तू कैकई होतीस आणि तुझ्याच इच्छेमुळे मला 14 वर्ष वनवासाला जावं लागलं होतं. हे ऐकून देवकी अधिकच थक्क झाली आणि म्हणाली, अरे, जर मी कैकई होते तर मग त्या जन्मी कौसल्या कोण होती? श्रीकृष्ण मंद स्मित करून म्हणाले, माते, त्या जन्मी कौसल्या म्हणजेच या जन्मीची माता यशोदा, जिला त्या जन्मी 14 वर्ष पुत्रप्रेमाला मुकावं लागलं, तेच प्रेम ह्या जन्मी तिला माझ्या बालरूपात लाभलं आणि तुला पुत्र असूनही त्याचं सुख उपभोगता आलं नाही. श्रीकृष्ण पुढे म्हणाले, माते, प्रत्येकाला आपल्या गतजन्मीच्या कर्मांची फळं भोगावीच लागतात. त्यातून देवदेवता देखील सुटू शकत नाहीत. मग आपण सामान्य माणसं काय? आपल्याला भोग आहे, तो संपवणंच योग्य, कारण त्याशिवाय दुसरा मार्ग नाही. गतजन्मातील पापं ही भोगरूपानं समोर येतात आणि ती भोगल्याशिवाय नाहीशी होत नाही. कृष्णं वंदे जगद्गुरुम्.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.